दृक्श्राव्य Diwali अंकासाठी मी डॉक्टर शीतल शिवराज मालुसरे, सह्याद्री कन्या, महाड, रायगड, माझी कविता सादर करत आहे. गड्या गावाकडचं घर आपलं. गड्या गावाकडचं घर आपलं, गजबजलेलं अंगण, माणसाच्या भोवती इथे माणसाचं रिंगण. भल्या पहाटे भल्या पहाटे गर्दी करते सारवणाचे शिंपण, नक्षीदार रांगोळीने सजते हो तुळशी वृंदावन. बैलगाडा घुमतो नादखुळा रुणझुण, नदीकाठी झंकारतो कोण्या युवतीचा पैजण. आहा, नदीकाठी झंकारतो कोण्या युवतीचा पैजण. शेतमळे हिरवेगार गाती खुशीचं गाणं, बळीराजाला लाभलंय देवाचं देण, हो देवाचं देण. गड्या गावाकडचं घर माझं, गजबजलेलं अंगण, माणसाच्या भोवती इथे माणसाचं रिंगण, माणसाचं रिंगण. धन्यवाद.